देखील जावं लागणार आहे. बघा, सांगू तुम्हाला, नियोजित आयुष्य संपल्यानंतर कसं जावं लागतं. एक घडलेला प्रसंग सांगते तुम्हाला. एक 2-4 महिन्यापूर्वी माझं मुंबईला कीर्तन होतं, कांजूरमार्ग स्टेशनला. आता आम्ही त्या ठिकाणी मुंबईला कीर्तनाला गेलेलो असताना थोडंसं लवकर गेलो, कारण मुंबई पुण्याकडं कीर्तन असली तिकडं पनवेल भागात की जाताना ट्रॅफिक लागतं, मग थोडंसं लवकर निघावं लागतं. आम्ही थोडंसं लवकर निघलो आणि लवकर पोहोचलो. आता ज्यांनी आम्हाला तारीख दिली त्यांच्या घरी आम्ही पोहोचलो. त्यांच्या घरी गेल्याच्या नंतर त्या घरामध्ये एक आजीबाई होत्या. त्या आजीबाई आम्ही बसल्यानंतर चहा घेतला आणि माझ्या शेजारी येऊन बसल्या. आणि बसल्यानंतर मला एका शेजारच्या कुटुंबाची व्यथा सांगू लागल्या. मी व्यथा शब्द वापरला बरं का, व्यथा वेगळी असते आणि कथा वेगळी असते. मी कथा नाही म्हटलं, व्यथा म्हटलं. शेजारच्या कुटुंबाची व्यथा सांगू लागल्या. व्यथा सांगत असताना त्या आजीबाई म्हटल्या, ताई आमच्या शेजारी एक कुटुंब होतं आणि त्या कुटुंबामध्ये दोघं जण पती पत्नी आणि त्यांची 2 मुलं असा 4 जणांचा परिवार होता. मी म्हटलं बरं. त्या म्हटल्या त्यांच्यातला जो तो पती होता ना, नवरा, तो काहीच काम करत नव्हता. सगळा संसाराचा भार त्या एकट्या बिचारीच्या खांद्यावरती होता. रात्रंदिवस लोकांचं धुणे भांडे करायची, रात्रंदिवस काम करायची आणि काम करून आले की बिचारी वैतागून जायची, कारण काम आणि थकले की बायका वैतागत असतात. तुमच्याकडे पण ना हा, आणि वैतागल्यानंतर काय करत असतात, नवऱ्याला बडबड करायला चालू करतात. आता नवऱ्याला बडबड करायला चालू केलं की नवरा काय म्हणायचा, जास्त कमी बोललीस तर आत्महत्याच करेल. काय म्हणायचा, जास्त कमी बोललीस तर आत्महत्याच करेन. असं म्हटल्यानंतर ती घाबरून जायची बिचारी, काहीच बोलत नव्हती. त्या म्हटल्या एक दिवस झालं असं, त्या ठिकाणी नेहमीच धमकी द्यायचा. मग दिवाळी 4 दिवसावरती आल्यानंतर दोघं पण पहाटे 4-4:30 वाजता उठले आणि 4-4:30 वाजता उठल्यानंतर सकाळी सकाळी ही आपल्या नवऱ्याला म्हणू लागली, अहो 4 दिवसावरती दिवाळी आली, सगळ्यांच्या घरामध्ये आनंदाचा सण चाललाय, आनंदोत्सव चाललाय, आपल्या लेकरांना घालायला कपडे नाही, वाजवायला फटाके नाही, म्हटली काहीतरी काम धंदा करत जा, नुसतं पत्त्या जोडायचं काम करता म्हटली. आता असं म्हटल्यानंतर तो म्हटला, लावली का सकाळ सकाळ कटकट, जास्त कमी बोललीस तर आत्महत्याच करेल. आता असं म्हटल्यानंतर ती म्हटली, रागवलेली होती, जा तुम्हाला आत्महत्याच करायची ना तर खुशाल करा. असं म्हटल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की आपण नेहमीच धमकी देतोय, आता मात्र गेल्याशिवाय गत्यंतर नाही. त्या म्हटला, निघाला तो 4-4:30 वाजता त्या मुंबईच्या उड्डाण पुलावरती गेला. 5-5:30च्या दरम्यान त्या मुंबईच्या उड्डाण पुलावरती पोहोचला आणि 5 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत विचार करत होता, काय करावं, आत्महत्या करावी की न करावी, करावी की न करावी. 6 वाजेपर्यंत विचार केला आणि बरोबर 6 वाजायच्या टायमिंगला आजूबाजूला पाहिलं कोणी आहे का, कशा करता, आत्महत्या करण्याकरता खाली उडी टाकायची होती, म्हणून आजूबाजूला पाहिलं आणि आजूबाजूला पाहून खाली उडी टाकणार तितक्यात खालून एक भाजीवाला भैया चालला होता.
आता त्या भाजीवाल्या भैयाच्या डोक्यावरती भाजीचं टोपलं होतं, सुंदर अशा मेथीच्या भाजीच्या जुड्या कमळाच्या आकाराच्या लावलेल्या होत्या. आता जसं एखाद्या आईने आपल्या लेकराला पदरामध्ये झेलावं ना, तसं हे वरून पडलं त्या टोपल्यामध्ये. आता हे वरून त्या टोपल्यात पडल्यानंतर ते मरेल का? ते नाही मेलं विनाकारण, ते खालचं भाजीवालं मेलं. सकाळी सकाळी आपल्या लेकरांना सांगून आलं होतं, म्हटलं आज जेवढ्याची भाजी विकेल ना तेवढ्याचे फटाके घेऊन येईल. त्याचे लेकर घरी वाट पाहत होती, ते नाही घरी आलं. आणि ज्याची बायको म्हटली ना एकदाची कटकट गेली, ते दुपारच्या जेवणाला घरी आलं. म्हणजे वरच्याचं नियोजित आयुष्य शिल्लक होतं, त्याला नाही जावं लागलं. भाजीवाल्याचं नियोजित आयुष्य संपलं होतं, त्याला जावं लागलं. नियोजित आयुष्य संपल्यानंतर जर माणसाला जावं लागत असेल तर जिवंतपणी निश्चितच सर्व संत महात्म्यांनी आपल्या इंद्रियांना उपदेश केला, या जीवनाची सार्थकता करून घेण्याकरता तुम्ही काय केलं पाहिजे, तर डोळे तुम्ही घ्या रे सुख पहा विठ्ठलाचे मुख. डोळ्यांना सांगितलं डोळ्याने तुम्ही भगवंताचं मुख पहा. हातांना सांगितलं भगवंताचं भजन चालू असताना हाताने टाळी वाजवा. पायांना सांगितलं पायाने त्या भगवान पुरुष पांडुरंग परमात्म्याची वारी करा. मुखाला सांगितलं मुखाने त्या भगवंताचं भजन करा. कारण हे सगळे इंद्रिय भगवंताने आपल्याला दान दिलेले. हा आपल्या देहावरती केलेला पहिला उपकार आहे देवाने. मग या उपकारातून, या ऋणातून मुक्त होण्याकरता माणसानं कसं जगलं पाहिजे? तर नामदेवराय एका अभंगाद्वारे सांगतात, मरणाआधी सावध व्हावे, कीर्ती करून मरावे, जन्म घालू नये वाया, मानवाची उत्तम काया. आपली काया ही अनमोल म्हणतात आणि म्हणून मरणाच्या आधी सावध झालं पाहिजे. आता मरणाच्या आधी सावध व्हावं म्हणजे नेमकं काय करावं? तर आपल्या जीवनामध्ये ज्या ज्या घटना घडतात त्या त्या प्रत्येक निश्चित घटनेची आपण पूर्वतयारी करत असतो. बघा, आपल्या घरामध्ये एखादा लग्न समारंभ असेल तर त्याची पूर्वतयारी केली जाते. आपल्या घरामध्ये एखादा दशक्रिया विधी असेल त्याची देखील पूर्वतयारी केली जाते. आपल्या घरामध्ये एखादा वाढदिवस असेल त्याची पण पूर्वतयारी केली जाते. सगळ्या निश्चित घटनांची पूर्वतयारी केली जाते. पण 4 वर्षापूर्वी हे सगळे आपल्यामधून निघून गेले पिताश्री माताश्री या बांगर परिवारातून. त्यांच्या जाण्याची काहीतरी या परिवारानं तयारी केली का? बोला, केली का? का त्यांचं मरण हे अनिश्चित होतं. मग मला असं वाटतं तुमच्या जीवनामध्ये घडणाऱ्या प्रत्येक निश्चित घटनेची जर तुम्ही पूर्वतयारी करत असाल तर तुमच्या अनिश्चित मरणाची देखील आपण पूर्वतयारी केली पाहिजे. मग जिवंतपणे माणसानं कसं जगावं सांगून जाईल तुम्हाला. आपलं आयुष्य हे पारिजातकाच्या फुला एवढं असावं. पारिजातकाचं फुल माहिती तुम्हाला? आदल्या दिवशी संध्याकाळी कळी येते, दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी ते उघडून खाली पडतं आणि त्याच दिवशी तासोन तासामध्ये ते कोमेजून जातं. इतकं कमी आयुष्य त्या पारिजातकाच्या फुलाचं असतं. पण जो कोणी त्या झाडाच्या जवळून जाईल ना त्याच्या मनाला ते मोहून टाकतं, त्याच्या मनाला ते आनंद देऊन जातं. इतकंच नव्हे तर आपलं आयुष्य फुलपाखरा एवढं असावं. फुलपाखराचं आयुष्य माहिती अवघ्या 14 दिवसांचं आहे, परंतु त्या 14 दिवसांच्या आयुष्यामध्ये ते फुलपाखरू इतकं भिरभिरतं, इतकं भिरभिरतं, स्वतःही आनंद घेतं, आणि ज्याची ज्याची दृष्टी त्याच्यावरती पडेल ना, त्याच्या त्याच्या मनाला ते आनंद देऊन जातं. इतकंच नव्हे तर याच्या पुढे जाऊन सांगू तुम्हाला, आपलं आयुष्य हे देवासमोर जळणाऱ्या अगरबत्तीप्रमाणे असावं. अगरबत्ती स्वतः जळते माई बापांनो, पण इतरांना सुगंध देते. इतकंच नव्हे तर आपलं आयुष्य हे चंदनाप्रमाणे असावं. चंदन स्वतः झिजतो परंतु इतरांना सुगंध देतो. म्हणून चारच वाक्यात सांगन तुम्हाला, जीवनाची सार्थकता जिवंतपणे माणसाने कशी करून घ्यावी. चालताना असं चालावं, वाक्य लक्षपूर्वक ऐका, चालताना असं चालावं, 10-5 लोकांनी उठून राम राम म्हणावं. बसताना अशा ठिकाणी बसावं, 10-5 लोकांनी जवळ येऊन बसावं. पण पत्त्या खेळायला नाही बरं का पुरुष मंडळी, हा भजन करायला भजन. बसताना अशा ठिकाणी बसावं, 10-5 लोकांनी जवळ येऊन बसावं. बोलताना असं बोलावं, आपल्या वाणीतून अमृत वाहिल्यासारखं वाटावं. आणि मरताना असं मरावं, ज्याला कळेल त्याच्या टच कंडोळ्यामध्ये पाणी यावं, असं माणसाचं जीवन असावं. आणि जिवंतपणे माणसानं असं जीवन जगावं, जो जो व्यक्ती आपल्या समोर येईल ना, ज्याची ज्याची दृष्टी आपल्यावरती पडेल ना, लाट उसळून जडी खणे भावे, त्यात चंद्राचे चांदणे पडावे, तसे गाली हसता तुझ्या भावे, लावण्य उचंबळून वर वहावे. आपल्याला पाहिल्यानंतर समोरच्याची अशी अवस्था व्हावी, असं आपलं जीवन असावं. मग ज्याला ज्याला वाटतंय ना, आपण गेल्यानंतर नाही संपूर्ण जिल्ह्याने, नाही संपूर्ण तालुक्याने, नाही संपूर्ण गावाने, कमीत कमी आपल्या कुटुंबातल्या तरी लोकांच्या डोळ्यात पाणी यावं, त्याने त्याने जीवनामध्ये काहीतरी चांगली प्रतिज्ञा करा. आपल्या जीवनामध्ये कोणाच्या तरी चेहऱ्यावरती हसू आणता यावं असं जर वाटत असेल तर जीवनामध्ये प्रतिज्ञा.